प्रामाणिक काम, निस्वार्थी आणि पारदर्शी कारभार आणि त्यात सच्चेपणा असेल तर जनतेच्या मनातील आपलं नातं अधिक घट्ट होतं, नव्हे तर आपल्याला जनतेच्या मनातील आणि गळ्यातील ताईत बनता येतं. असंच अगदी अल्पावधीत ज्यांनी आपल्या अलौकिक आणि लोकाभिमुख योगदानानं केवळ दोन वर्षातच शहर विकासासाठी तब्बल बावीस कोटींहून अधिक निधी खेचून आणला. स्वच्छ, सुंदर आणि गतिमान विकासाकडे वेगवान वाटचाल करणारे तळ कोकणातील शहर अशी ज्यांनी कसई दोडामार्ग शहराची अवघ्या कोकणात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात ओळख निर्माण केली ते अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कसई दोडामार्ग नगरपंचायतीचे सर्वात यंग नगराध्यक्ष चेतन चव्हाण. सोळा मार्च हा त्यांचा जन्मदिवस आणि याच निमित्तानं त्यांच्या या कर्तृत्ववान वाटचालीवर टाकलेला हा प्रकाश झोत. घरात वडिलांपासून रुजलेला निस्वार्थी सज्जपणा आणि निस्वार्थी समाजकारणाचा वारसा साहजिकच चेतन चव्हाण यांच्या नसानसात भिनलाय. त्यामुळे युवा वयातच संघाचे संस्कार घेत पुढे चेतन चव्हाण यांनी सोळा वर्षांपूर्वी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. त्यांच्या आई या ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यावेळी कार्यरत असताना त्यांनी थोडंसं राजकारणाचं बाळकडू घेतलं, पण निस्वार्थी समाजकारण आणि सच्चेपणा हा त्यांच्या घराण्याचा वारसा चेतन चव्हाण पुढे नेत आहेत. गोव्यात महाविद्यालयीन शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी दोडामार्ग शहरात भाजपच्या युवा मोर्चाच्या माध्यमातून सक्रिय राजकारणात प्रवेश केला. राजकारणात शहर नगरपंचायतवर एक हाती सत्ता काबीज केल्यावर किंवा नगराध्यक्ष म्हणूनही या शहराचा कारभार हाती घेतल्यावर नेहमी जमिनीवर पाय आणि माणसात राहणारा, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होण्याची श्रीमंती कमवलेला हा शहरवासियांचा हक्काचा माणूस. पहिल्याच कसई दोडामार्ग नगरपंचायत निवडणुकीत त्यांनी शेवटची अडीच वर्ष उपनगराध्यक्ष म्हणून केलेलं काम आजही शहरवासियांच्या मनात घर करून राहिलंय. त्यांनी केवळ आपला प्रभाग न म्हणता अवघं जग थांबलेलं असताना त्या काळी सगळ्यात कठीण अशा कोरोना काळात जीवावर उदार होऊन प्रशासनासोबत शहर विकास आणि शहरवासियांना भेडसावणाऱ्या अनेक प्रश्नांवर मात करण्यासाठी अतोनात काम केलं. प्रसंगी ते कोरोनाबाधित सुद्धा झाले, मात्र तरीही त्यांनी या आपत्तीतून बाहेर पडल्यावर सुद्धा हार मानली नाही. जनतेत राहून जनतेसाठी काम केलं. बाजारपेठमधील वक्रतुंड नवयुवक कला क्रीडा मंडळाच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी युवकांची मोट बांधत शहरात दीपावली शो टाईमची मुहूर्तमेढ रोवली. एक नवी सांस्कृतिक चळवळ आणि शहरातील नागरिक युवाईला हक्काचं व्यासपीठ त्यांच्या माध्यमातून शहरात उभं राहिलं.
आता त्यांचे शिलेदार मनोज पारसेकर, नितीन मणेरीकर, रोहन चव्हाण, विशाल मणेरीकर, राजेश प्रसादी आणि अन्य जण ही मंडळी ही सांस्कृतिक चळवळ पुढे नेत आहेत आणि तितकीच समर्थ साथ चेतनजी त्यांना देत आहे. अतिशय युवा वयात त्यांनी राजकारणात दिलेलं भरीव योगदान आणि जमिनीवर पाय रोवत जनमानसात मिसळून राजकारणात रोवलेलं भक्कम स्थान त्यांना जनतेचे आणि विशेषतः संपूर्ण शहरातून युवा फळीचं एक वेगळी साथ मिळवून देणारं ठरलं. ज्यावेळी दोडामार्ग विशेषतः शहरात भाजपासाठी कठीण काळ होता, अशावेळी त्यांनी खऱ्या अर्थानं दोडामार्गमध्ये भाजपला उभारी देण्यात मोठं योगदान दिलं आणि त्याच योगदानामुळे पुढे त्यांना युवकांमध्ये आपली वेगळी छाप टाकता आली. दोन वर्षांपूर्वी झालेल्या निवडणुकीत अतिशय काटेकी टक्कर अशा झालेल्या लढतीत चेतन चव्हाण आणि त्यांच्या टीमनं ऐतिहासिक यश मिळवलंय. एक हाती दहाहून अधिक नगरसेवक हे भाजपच्या चौदा नगरसेवकात एकट्या चेतन चव्हाण यांच्या गटातील होते. जनतेच्या प्रेमामुळे चेतन चव्हाण अखेर जनतेच्या मनातील जिल्ह्यातील पहिले यंग नगराध्यक्ष बनले. त्यानंतर त्यांनी पुढील दोन वर्षात शहर विकासासाठी झपाटून काम केलं. कालच त्यांनी केलेल्या सांघिक कामाचा लेखाजोखा मीडियासमोर मांडला. अवघ्या दोन वर्षात बावीस कोटींहून अधिक रकमेची कामं त्यांनी शहरासाठी मंजूर करून आणली. त्यापैकी काही लोकार्पण सुद्धा झालीत. मात्र जनतेनं टाकलेला विश्वास सार्थकी लावण्यासाठी चेतन चव्हाण अहोरात्र मेहनत घेत आहेत. यात प्रामुख्यानं त्यांनी शहर नगरपंचायतसाठी नव्यानं मंजूर करून घेतलेल्या सुसज्ज इमारत, शहरवासियांना स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा यासाठी मंजूर करून घेतलेला जलशुद्धीकरण प्रकल्प, शहराची ओळख सांगणारा सेल्फी पॉईंट, पिंपळेश्वर चौक सुशोभीकरण, अग्निशमन यंत्रणा, सुसज्ज मच्छी मार्केट, शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता आवश्यक ठिकाणी असलेली नवीन घंटागाडी, शहरात महत्त्वाच्या ठिकाणी solar high mast, street light, प्रत्येक प्रभागात रस्त्यांचे मजबूती आणि नूतनीकरण, नाट्यगृह, समाज मंदिर, तळे सुशोभीकरण, वाचनालय इमारतीवर सार्वजनिक सभागृह, बंदिस्त गटार बांधकाम, सार्वजनिक विहीर नूतनीकरण, पंचशील नगर इथं सार्वजनिक शौचालय आणि समाज मंदिर इमारती, काळा बेकर कॉलनी येथील खुल्या क्षेत्रात गार्डन, ओपन जिम, उद्यान ठिकाणी बचत गट स्टॉलसाठी आवश्यक साहित्य पुरवठा आदी कामांचा यात समावेश आहे. अशा या समाजकारण आणि राजकारणातील लढवय्या मात्र समाजाशी कायम नाळ जुळलेल्या कर्तृत्ववान युवा लोकनेत्यास वाढदिवसाच्या हृदयापासून शुभेच्छा.
कसई दोडामार्गचे कर्तृत्ववान नगराध्यक्ष श्री चेतन चव्हाण यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक श्री देविदास गवस, उपनगराध्यक्ष, सौ गौरी पारसेकर, शिक्षण आणि आरोग्य सभापती, श्री नितीन मणेरीकर, बांधकाम सभापती, सौ ज्योती जाधव, महिला आणि बालकल्याण सभापती, चेतन चव्हाण मित्रमंडळ आणि भारतीय जनता पार्टी. कसई दोडामार्गचे कर्तृत्ववान नगराध्यक्ष श्री चेतन चव्हाण यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विशाल प्रभाकर परब, प्रदेश उपाध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र राज्य, युवा उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते. कसई दोडामार्गचे कर्तृत्ववान नगराध्यक्ष श्री चेतन चव्हाण यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विवेकानंद नाईक, उद्योजक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, अध्यक्ष, कैलासवासी श्रीमती सुशीलाबाई मेमोरियल ट्रस्ट, दोडामार्ग. कसई दोडामार्गचे कर्तृत्ववान नगराध्यक्ष श्री चेतन चव्हाण यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक श्री शानी बोर्डेकर, श्री समीर रेडकर, युवा कार्यकर्ते, भाजपा दोडामार्ग. कसई दोडामार्गचे कर्तृत्ववान नगराध्यक्ष श्री चेतन चव्हाण यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक शुभम गावडे अँड कन्स्ट्रक्शन.